वाकलूज मधील एका पत्रकारांना धमकी देण्याचा प्रकार घडला आहे तर एक नेतृत्व करता तुम्ही काय भूमिका असणार आहे आपली ही खर तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे कारण का पत्रकार जर हे बघितले तर त्यांना स्वातंत्र्य तितकंच गरजेचं आहे कारण का समाजातले जे प्रश्न ते आज उपस्थित करतात त्यांना जर त्यांच्या स्वातंत्र्यावर कुठं कदा येत असेल तर निश्चितप्रमाणे पोलीस प्रशासनाने अशा मंडळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे कारण त्यांना एक समाजाचं चौथा स्तंभ असं म्हणून ओळखला जातो निश्चित त्यांच्या स्वातंत्र्यावर त्यांच्या सिक्युरिटीवर जर गदा येत असेल तर पोलिसांनी त्यांच्या जी ही सगळी मंडळी आहे त्या सगळ्या मंडळीवर कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे याच पोलिसांकडून धंद्याला पाठीशी घालण्यात येते गुन्हेगारी प्रवृत्तीला न्याय दिला जात नाही तर त्याबद्दल काय खऱ्या अर्थाने जर बघितलं तर अक्रूजच्या ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय सहकार मर्शींपासून झालेली आहे आणि अकलूचा एक सहकार पंढरी नावाची ओळख ही आजपर्यंत आपण सगळ्यांनीच मिळून निर्माण केलेली आहे परंतु अलीकडच्या काळात जर बघितलं तर गंडू प्रवृत्तीची मंडळी असेल अंमली पदार्थांचा हब म्हणून आजकाल अकलूजची ओळख व्हायला लागली आहे निश्चितप्रमाणे पोलिसांनी ह्याच्यावर तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे आणि सक्त कारवाई ह्या सगळ्या मंडळींवर झाली पाहिजे पण पोलिसांची मिली बघत अशा दिसते असं जर आज दिसून आलं तर निश्चित प्रमाणे आमच्या सर्व नेते मंडळींच्या कानावर घालून अशा पोलिसांची तक्रार वरिष्ठ पातळीवर हो आम्ही केल्याशिवाय राहणार बाजार तिथं असा अनुभव की पावतीने फाडले जाते पण आम्हाला व्यवस्था केली जात नाही बसायला त्याविषयी काय सांग मी गेल्याच सोमवारी आठवडे बाजार या ठिकाणी स्वतः भेट दिली माझ्याबरोबर नगरपरिषदेचे नगर परिषदेचे सर्व कर्मचारी देखील उपस्थित होते सर्व व्यापाऱ्यांशी शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आमच्या निदर्शनात असं आलं की जी मूळ नगर परिषदेची जमीन आहे ती जमीन सोडून देखील का काही शेतकरी व व्यापारी वर्ग तिथं बसतोय त्याच्यामुळे तिथं काही प्रमाणात सोय देता आली नाही हे निश्चित कारण जरी असलं तरी त्या व्यापाऱ्यांशी शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा करू जी मूळ नगर परिषदेची किंवा सरकारी जमीन आहे त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून जवळपास दीड कोटी रुपयेचा एक अत्यावधिक सुविधा असणारा हॉल आपण तिथं बांधलेला आहे मग तिथं लाईटची सोय हो असेल ट्रिमिक्स कॉन्क्रीटची सोय हो असेल पाण्याची हो सोय असेल ही सगळी सोय आपण तिथं केलेली आहे आणि तिथं व्यापाऱ्यांना बसण्याची विनंती आणि शेतकऱ्यांना बसण्याची विनंती आम्ही पुढच्या सोमवारी मिटिंग घेऊन करत आहोत आणि एक उर्वरित क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रात देखील मुरून टाकण्याची सोय लाईटची सोय पाण्याची सोय ही करून बाजाराला एक शिस्त लावण्याचं काम हे पुढच्या सोमवारपासून आम्ही हाती घेत आहोत त्यासाठी एक चुकीचा निरोप तिथं गेला होता की नगर परिषदेने पावत्या फाडल्याने सोय केली नाही हे अतिशय चुकीचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे आपलं नगर तयार झाली प्रभाग रचना तर ते बरोबर आहे का किंवा काय आपल्याला सांगायचं त्याविषयी काही तक्रार वगैरे हो आहे नाही त्याच्या सूचना हरकतीचा कालावधी देखील शासनाने दिला होता काही मंडळींनी त्याच्यावर सूचना हरकती घेतलेल्या आहेत निश्चितप्रमाणे तो मी देखील माझ्या नजरेखालून घातला परंतु आम्हाला त्यात का त्रुट्या अशा काय नाहीत काही आमच्यातल्या समर्थकांनी त्याच्यावर त्रुटी निदर्शनात आल्या त्यांना त्यांनी तसं म्हणणं नगर परिषदेकडे दिलेलं निश्चितप्रमाणे त्याच्यावर योग्य ती कारवाई विजय चौकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर होतं भाजपच्या वतीन त्यावेळेस तुम्ही तिथं होता तर मग अशी चर्चा झाली की हे बाबा मध्ये जाणार की त्याविषयी काय सर मी एक सामान्य कार्यकर्ता करताय निश्चितप्रमाणे आदरणीय सिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी काम करतो आदरणीय रंजितांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा उपक्रम आम्ही आक्रोशमध्ये घेतला होता निश्चितप्रमाणे असे अनेक उपक्रम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात देखील नगर परिषदला मुख्य अधिकार नसल्यामुळं कामकाजात अडथ येते आत्ता जर आपण बघितलं तर सांगोल्याचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्याकडं ॲडिशनल चार्ज दिला गेलाय त्यांना देखील मी विनंती केलेली आहे की अधिकचा वेळ आपण अकलूजमध्ये द्यावा आठवड्यातनं तीन दिवस तरी अकलूजला मिळाले तर निश्चितप्रमाणे अकलूजमधली प्रलंबित कामं संपवण्याला मदत होईल आणि लवकरात लवकर एक परमनंट सीओ आपल्याला कसा मिळेल हे आम्ही रणजित दत्तांच्या भैयांच्या माध्यमातून प्रयत्न करतो खरेदी विक्रीचं मुख्य केंद्र बन मी जसं आपल्याला मागाशी म्हणालं की हे निश्चित खरं आहे की आपलूची ओळख ही सरकार पंढरी म्हणून होती अलीकडच्या काळामध्ये आंबली पदार्थांचा व्यापार ह्या गावातून होतोय हे निश्चितप्रमाणे आहे आणि पोलीस प्रशासनाने ह्या सगळ्या मंडळीवर कडक कारवाई करण्याची गरज आहे आपलूची अपलुच, अपलुच, निवडणूक झाल्यानंतर आम्ही सर्वसामान्य जनता तुम्हाला जिल्हा परिषद किंवा विधानसभेत पाहण्याची करण्याची उत्सुकता आहे उत्सुकता तर मग आपल्याला नगर परिषदेतच राहायला आवडेल की तस जर बघितलं तर मुळातच माझी ओढ अकलूज विषय कायमच आहे लहानपणापासून मला मी शिक्षणासाठी जरी पुण्यात असलो तरी मी शुक्रवारी अकलूजला यायचो आणि सोमवारी पहाटे माझ्या शाळेला पुण्याला निघायचो त्यामुळे मला गावाकडची ओढ आहे जे काही वरिष्ठ मंडळी माझे आदरणीय मोठेदादा बाळदादा रणजितदा भैया या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जो काय आदेश मला मिळेल प्रामान अंडरग्राऊंड गटरीचं काम चालू आहे त्या संदर्भात स्थानिक नागरिकांची काही अंडरग्राउंड गटरीमुळे आपण जर बघितलं तर अकलूजमध्ये एकाच वेळेस तीन योजनेचं काम चालू आहे पाणी पुरवठा योजना अंडरग्राऊंड गटर योजना आणि त्याचबरोबर रस्त्यांची देखील योजना आपल्याकडे मंजूर आहे आपण जसं मगाशी मी आपल्या सगळ्यांशी संवाद करताना सांगितलं की आज जवळपास सत्तर किलोमीटरचा रस्ता हा अकलूज गावामध्ये उकरला गेला आहे आणि जे आपले पाणीपुरवठा योजना आणि गटर योजना आहे ह्या दोन्ही योजनेतनं जवळपास चाळीस ते पंचेस किलोमीटरचा रस्ता रिस्टोरेशन करून देण्याचं त्याच कॉन्ट्रॅक्टरकर जबाबदारी आहे निश्चितप्रमाणे जसंच काम उरकेल आणि साईड चेंबर प्रॉपर्टी चेंबर संपतील आणि आपले नागरिक अकलूजच्या नागरिकांकडनं जसं कनेक्शन वॉटर सप्लायचं घेतलं जाईल लगेच महागोमाग पाठोपाठ आपण रिस्टोरेशनचं काम चालू करणार आहोत त्यामुळं ही अडचण काही जास्त दिवसाची नसणार आहे हे मी निश्चित नागरिकांना सांगू इच्छितो लवकरात लवकर आपले सगळे रस्ते मागोमाग आपण सिमेंटचे करून देणार आहोत सांगितलं अवैध आहे गांजाचं हब बनत आहे तर हे अवैध धंदे करणारे काय जण माझ्या ते लोक त्यांना पाठीशी घालतात असं समजत मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही कारण का आपण कुणावर आरोप करावा कितपत आपण त्यात गांभीर्याने निश्चित गेलो नाही आपल्याकडं काही मंडळींनी निश्चित अशा तक्रारी केलेल्या पोलिसांनी खोलवर जाऊन चर्चा करणं आणि जे कोण आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं भाजप कार्यकर्त्याच्या कुटुंबात गांजा विकला जातो असं सगळीकडे चर्चा आहे नाही मी जसं आता म्हणाल की ह्याच्यावर आम्ही कोणी भाष्य करणं योग्य ठरणार नाही परंतु मी पोलीस प्रशासनाला निश्चित विनंती करील की आपण ह्या बाबतीमध्ये खोलवर जाऊन चर्चा केली पाहिजे प्रशासनाने चौकशी केली पाहिजे कारण आज अकलूजच नाव हे अंमली पदार्थ विक्रेच हब म्हणून ओळख कुठेतरी निर्माण व्हायला लागली ह्याच्यावर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई नाही केली तर निश्चितप्रमाणे हे अकलूजसाठी धोक्याची घट आहे अकलूजच्या पोलीस कारवाई करत नसतील तर इतर प पथक आपण मागणी करणार का तशी थोडा कालावधी निश्चितप्रमाणे पोलीस प्रशासनाला देऊ परंतु पुढील जर आपल्याला वाटलं की अजून देखील अशा व्यवसाय अकलूजमधनं होत आहोत तर आम्ही निश्चितप्रमाणे रेंदाच्या माध्यमातून बाहेरच्या माध्यमातून वरिष्ठ पदवीवर शासनात देखील हे सगळं जे अवैध धंदा अकलूजमध्ये चालू आहे ते निश्चितप्रमाणे शासनाच्या कानावर घालतो खासदार साहेबांनी सांगितलं की स्वतः पोलिसच यात इन्व्हॉल्व्ह आहेत आणि पोलिसांचे जे अवैध धंदे चालू आहेत भागीदारी आहेत ते आमच्याकडे पुरावे आहेत एखाद्या दिवशी पुराव्या दिवशी ते सादर करणार आहेत यामध्ये आपलं काय म्हतं नाही आदरणीय बयांकडं जर तसं वाक्य असेल तर निश्चितप्रमाणे बहिकडे पुरावा असल्याशिवाय आणि निश्चितप्रमाणे शासनाकडे ते पूर्ण कोच केल्याशिवाय आम्ही राहणार नाही जर कुठला असा पोलीस आढळून येत असेल की त्या अवैध धंद्यात भागीदारी आहे किंवा त्याचा हात आहे तर निश्चितप्रमाणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अवैध धंद्यामध्ये बाबा मालिक म्हणायचे की अवैध धंद्यामध्ये केंद्र सरकारने जसं ऑनलाईनमधले मधले बरेचसे आ, आ, जे काही अवैध होते जसे की ड्रीम इलेव्हन असेल किंवा ते कोंबडेच असेल लुडोच असेल या सगळ्या काही गोष्टी त्यांनी बंद केल्या मात्र अवैध मध्ये भिंगरीचा हा प्रकार हा दुप्टीनं वाढलेला आहे भिंगरीमध्ये लाखो तरुण युवक हे बारबीकडे चाललेले आहेत यावरती काय म्हणायचं म्हणजे हे भिंगरी बंद होईल का चालूच राहील नाही हे देखील खरं बंद होणं गरजेचं आहे कारण भिंगरी असेल मटका असेल ंदे असतील हे सगळे जे व्यवसाय आहेत ह्याच्यातनी कुठंतरी आपला देशातला तरुण भरकटत चाललाय हे आपल्या निर्दर्शनात येते आणि ह्या तरुणांना योग्य दिशा जर द्यायची असेल तर ह्या अवेदधंद्यांवर बिंगरी मटका ह्या सगळ्यांवर कारवाई करणं कुठंतरी गरजेचं कर आहे ह्याच्यावर देखील बंधनं आणली पाहिजे शासनाने असं अन समजा थँक्यू